मिसळ हे नाव ऐकताच आपल्या तोंडाला पाणी सुटतं. अशीच कोल्हापुरी पद्धतीची झणझणीत अशी मिसळ बनवण्याची ही जी रेसिपी आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथे बघणार आहोत. सुरुवातीपासून अगदी मसाला तयार करण्यापासून प्रत्येक टिप्स ही व्यवस्थित बघा. अतिशय चविष्ट आणि झणझणीत अशी आपली ही कोल्हापुरी पद्धतीची मिसळ इथे तयार होते. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण ही मिसळ इथे तयार करायला घेऊयात. मिसळ बनवण्यासाठी आपण गॅसवरती अगोदर कांदा आणि खोबरं इथे भाजून घ्यायचं आहे. खोबरं हे तसंच भाजताना पटकन जळतं, त्यामुळे ते खोबरं हे आपल्याला पलटून 1 मिनिटच आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे आणि कांदा हा आपण 2 ते 3 मिनिटे इथे भाजायचा आहे. कांदा आणि खोबरं भाजून झाल्यानंतर आपण ते थंड करून कट करून घेणार आहोत. कांदा आणि खोबरं आपलं आता थंड झालेलं आहे आणि आपण ते कट करून घेतलेलं आहे. आता त्यामध्येच मी इथे 4-5 लसणाच्या पाकळ्या, नंतर एक अर्धा इंच आल्याचा तुकडा हे देखील कट करून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. काळ्या मसाल्यासारखा मसाला आहे. आता आपला हा मसाला व्यवस्थित इथे बारीक झालेला आहे. छान अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत आणि तेलामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो इथे परतून घेणार आहोत. कांदा टोमॅटो मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे, उभे कट करून घेतलेला आहे बघा. आणि आता हे कांदा जो आहे तो आपण यामध्ये कढईमध्ये इथे ब्राऊन होईपर्यंत परतवून घेणार आहोत. कांदा जास्त आपल्याला ब्लॅक करायचा नाही आहे, थोडंसं ब्राऊन शेड आला की आपला कांदा इथे परतून झाला असं समजायचं. बघा आता कांदा आपला परतून झालेला आहे. त्यातच आता मी इथे टोमॅटो कट केलेले आहे, ते टोमॅटो त्यामध्ये टाकून घेता येईल. आता टोमॅटो टाकल्यानंतर टोमॅटोची पुरी व्यवस्थित व्हावी, टोमॅटो व्यवस्थित मऊ व्हावे म्हणून आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि हे आपण थोडा वेळ परतवून घ्यायचं आहे. आता परतून घेतल्यानंतर ते आपण एका ताटामध्ये इथे काढून घेणार आहोत. ते थंड होईपर्यंत आपण जो काळा मसाला अगोदर तयार करून घेतलेला होता तो त्याच कढईमध्ये आपण इथे परतवून घेणार आहोत. या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला मंद आचेवरती व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता मसाला परतेपर्यंत आपण कांदा टोमॅटो जो आपण इथे एका साईडला काढला होता त्याची प्युरी आपण इथे तयार करून घेणार आहोत. कांदा टोमॅटोची पेस्ट तयार करून घेतल्यानंतर बघा आपला इकडे काळा मसाला देखील परतत आलेला आहे.
त्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला आता व्यवस्थित परतायचं आहे. त्यामुळे आपली जी मिसळ आहे ती अतिशय छान अशी लागते आणि कांद्याचा हा जो वास असतो तो कांद्याचा वास हा मिसळमध्ये अजिबात येत नाही. आपण कांदा भाजलेला असतो, भाजलेल्या कांद्याचा वास हा वेगळाच येतो, तो वास त्याला लागत नाही. आता या मसाल्यामध्येच आपण कांदा टोमॅटोची जी पेस्ट तयार केलेली होती ती आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. आणि कांदा टोमॅटोची पेस्ट टाकल्यानंतर या पूर्ण मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला इथे परतवून घ्यायचा आहे. मंद आचेवरतीच आपल्याला हा पूर्ण मसाला इथे परतवून घ्यायचा आहे. त्यामुळेच त्याला तेल सुटल्यानंतर, मसाल्याला तेल सुटल्यानंतर आपल्याला जी मिसळवरची जी तरी येते, जो रस्सा असतो तो अतिशय तजेलदार असा आपला रस्सा इथे दिसतो आणि त्याची टेस्टसुद्धा खूप सुंदर अशी येते. आता बघा आपला हा मसाला इथे व्यवस्थित परतवून झालेला आहे, त्याला तेल देखील व्यवस्थित सुटलेलं आहे. अतिशय सुंदर असा आपला इथे मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण बाकी सर्व मसाले टाकून घेणार आहोत. यामध्येच मी अगोदर सुरुवातीला इथे हळद टाकत आहे. एक अर्धा चमचा आपण हळद घालणार आहोत. त्यानंतर आपण लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट आपल्या आवडीनुसार म्हणजे चवीनुसार आपण घालणार आहोत, आपल्याला किती तिखट हवं आहे त्यानुसार. त्यामध्ये धने पावडर आणि थोडासा गरम मसाला देखील आपण घालणार आहोत. यामध्ये मी कुठलाही बाजारचा मसाला वापरलेला नाही आहे. जी लाल तिखट मी यामध्ये घातलेली आहे ती बेगडी मिरचीची लाल तिखट घरीच तयार केलेली आहे आणि हळद पावडर जी आहे ती देखील मी घरीच तयार केलेली आहे. आता बघा व्यवस्थितरित्या हा मसाला आपला इथे तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण जी मटकी अगोदर वाफवून घेतलेली होती ती मटकी आपण यामध्ये घालणार आहोत. मटकी मी सुरुवातीलाच थोडीशी वाफवून घेतलेली होती आणि मटकी वाफवताना त्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं होतं. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अतिशय छान अशी तरी याच्यावरती येते आणि खूप सुंदर अशी आपली ही मिसळ तयार होते. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीडियम गॅसवरती आपल्याला याला उकळी घ्यायची आहे. बघा अतिशय छान अशी उकळी याला आलेली आहे आणि ही जी मिसळ आहे तिला तरी देखील खूप सुंदर आलेली आहे आणि वासही हा अतिशय भन्नाट असा सुटलेला आहे. तर ही जी मिसळची रेसिपी आहे ती तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कोल्हापुरी पद्धतीची मिसळ आहे आणि खाण्यास देखील खूप छान लागते. आता यामध्ये आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि एक उकळी कमी गॅसवरती एक उकळी घेणार आहोत.
आता आपली मिसळ तर तयार झालेली आहे. आता आपण पाव इथे तव्यावरती भाजून घेणार आहोत. तूप टाकून आपल्याला पाव हे भाजून घ्यायचे आहेत. बघा, तुम्ही हवं तर त्याला पावाला बटर देखील लावू शकता. या पद्धतीने पाव हे भाजून घ्यायचे आहेत. तर ही जी मिसळची रेसिपी आहे ती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि ही कोल्हापुरी पद्धतीची मिसळ अतिशय झणझणीत आणि छान अशी होते, नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या.